ही कथा आहे दोन आत्म्यांच्या पवित्र निरोपाची, ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी हादरली. ही कथा विशेषतः आजच्या तरुणांसाठी खास आहे आणि महाकाश्यप थेरो यांच्या पूर्वजन्माशीही संबंधित आहे. ही कथा सुरू होते सागर नावाच्या शहरात राहणाऱ्या भद्रा कपिलानी नावाच्या सुंदर तरुणीपासून. ती श्रीमंत कुटुंबातली लाडकी मुलगी होती आणि सागर शहरात तिच्यासारखी सुंदर मुलगी नव्हती. तिच्या डोळ्यात रत्नांची चमक होती, ज्यामुळे तरुणांचे मन मोहित व्हायचे आणि तिचे लांब सडक काळसर निळे केस मोरपंखांसारखे चमकत. ती इतकी सुंदर आणि रुबाबदार होती की जणू ती देवीच आहे. राजेही तिच्याशी लग्न करू इच्छित होते, पण तिचे मन कोणालाही भुलले नाही. ती त्या व्यक्तीची वाट पाहत होती जिच्याशी तिचा संसाराच्या प्रवासात म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रात नातं होतं. ती व्यक्ती होती पिप्पली नावाचा देखणा तरुण, जो सागर शहरात राहत होता. शहरात त्याच्यासारखा देखणा तरुण कोणी नव्हता. त्याची त्वचा सोनेरी होती आणि त्याची देहयष्टी राजासारखी होती, ज्यामुळे तरुणी त्याच्यावर भाळायच्या. पण भद्राप्रमाणेच त्याचे मन कोणत्याही तरुणीने जिंकले नव्हते. त्यांना माहीत नव्हते की ते संसाराच्या अनेक जन्मांपासून एकमेकांची वाट पाहत होते आणि आता त्यांची शेवटची भेट होणार होती. त्यांचे लग्न ठरले, पण त्यांना माहीत नव्हते की ते त्याच व्यक्तीला भेटणार आहेत ज्यांच्याशी ते संसारात एकत्र होते. दोघांनीही गुपचूप एक पत्र लिहिले. पिपलीने लिहिले की तो तिला दुःखी करू इच्छित नाही, कारण त्याला भिक्खू व्हायचे आहे आणि तिने दुसऱ्याशी लग्न करावे. भद्रानेही असेच पत्र लिहिले की तिला भिक्खुनी व्हायचे आहे आणि त्याने दुसऱ्या मुलीशी लग्न करावे. पण त्यांच्या नोकरांनी चुकून पत्रे बदलली आणि दोघांना असे पत्र मिळाले की मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. नाईलाजाने त्यांनी लग्न केले. लग्नाच्या समारंभात जेव्हा पिपलीने भद्राचा चेहरा उघडला तेव्हा तिचे हृदय एका क्षणासाठी थांबले. तिचा संसारातील प्रिय व्यक्ती आता तिच्या समोर होता. तिने पाहिले की त्याच्या डोळ्यात कोणतीही इच्छा नव्हती. त्याचप्रमाणे पिपलीचे मन भद्राच्या डोळ्यांनी मोहित झाले, कारण तिच्या डोळ्यांमध्येही कोणतीही इच्छा नव्हती. त्याला वाटले की त्याने तिला यापूर्वी कुठेतरी पाहिले आहे. त्यांना माहीत नव्हते की त्यांनी असंख्य जन्मांपासून एकमेकांचा हात धरला होता. त्या रात्री पिपलीने भद्राला विचारले की तिला त्याचे पत्र मिळाले नाही का? त्याने सांगितले की त्याला संसारिक जीवन नको आहे. भद्राने उत्तर दिले की तिने सुद्धा तसेच पत्र लिहिले होते आणि तिला मिळालेल्या पत्रात त्याने लग्नाची इच्छा व्यक्त केली होती.
त्यांना समजले की त्यांच्या पालकांनी त्यांची फसवणूक केली आहे. त्यामुळे त्यांनी ठरवले की पालकांच्या मृत्यूपर्यंत पती-पत्नी म्हणून राहतील आणि नंतर दोघेही सांसारिक जीवनाचा त्याग करतील. भद्राने विचारले की ते एकत्र कसे राहू शकतात? तेव्हा पिपलीने जाईच्या फुलांची माळ घेतली आणि ती त्या दोघांच्या बरोबर मध्ये ठेवली आणि त्यांनी शपथ घेतली की जर त्यांच्या मनात कामवासना आली तर ती फुले कोमेजतील. बारा वर्षे ती फुले कोमेजली नाहीत, जे त्यांच्या शुद्ध हृदयाच्या सामर्थ्याचे प्रतीक होते. बारा वर्षे त्यांनी एकाच पलंगावर झोपले, पण त्यांच्या मनात कामवासनेचा एकही विचार आला नाही आणि त्यांनी एकमेकांना स्पर्शही केला नाही. जेव्हा त्यांचे पालक मरण पावले तेव्हा हे जोडपे घर सोडून संन्यासी झाले. आता त्यांचा निरोप घेण्याची वेळ आली होती. भद्राने पिपलीचे बारा वर्ष तिचे रक्षण केल्याबद्दल आभार मानले आणि म्हणाली की त्याचे शुद्ध हृदय तिला समजू शकत नाही, कारण त्याच्या मनात तिच्याबद्दल कधीही कामवासना आली नाही. तिने त्याच्या पायांना नमन करण्याची परवानगी मागितली. पिपलीने तिला माफी मागू नको असे सांगितले आणि म्हणाला की तिचे हृदयही आश्चर्यकारक आहे, कारण तिलाही बारा वर्षे कोणत्याही पुरुषाबद्दल कामवासना आली नाही. भद्राने नंतर विनंती केली की तिला तिचा मार्ग निवडू द्या. ती म्हणाली, मी डावीकडे जाईन, स्त्रियांसाठी तो मार्ग योग्य आहे, तुम्ही उजवीकडे जा, तिथे तुम्हाला निर्वाणाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे असंख्य युगांपासून एकत्र राहणारे हे जोडपे शेवटच्या वेळी वेगळे झाले, पुन्हा कधीही न भेटण्यासाठी. त्या क्षणी त्यांच्या प्रगल्भ प्रेमाचा भार पृथ्वी सहन करू शकली नाही आणि ती हादरली. पृथ्वीच्या हादरण्यामुळे लोकांनी त्याचे कारण विचारले. बुद्ध म्हणाले, हे माझे दोन महान शिष्य महाकाश्यप थेरो आणि भद्रा कपिलानी यांच्या अखेरचा विरह आहे. अनेक कल्पांपूर्वी पदुमुत्तर बुद्धांच्या काळात त्यांनी घेतलेला संकल्प या जन्मी पूर्ण झाला. लाख युगांनंतर त्यांची प्रतिज्ञा पूर्ण झाली. पिपली महाकश्यप थेरो झाले आणि भद्रा कपिलानी भद्रा थेरी झाल्या. त्या बुद्धांच्या शासनात भिक्खुनींमध्ये सर्वोत्तम ठरल्या, ज्या पूर्वजन्म स्मरण करू शकत होत्या. त्यांच्या वियोगानंतर त्यांच्या पुन्हा भेटीचा कोणताही उल्लेख नाही. अशा प्रकारे त्यांचे शुद्ध प्रेम, ज्याने पृथ्वी हादरवली, ते संपले. ही कथा आजच्या प्रेमाच्या संकल्पनेच्या तुलनेत एक सुंदर उदाहरण आहे. आज तरुणांची मने व्हॅलेंटाईन डे सारख्या संकल्पनामुळे दूषित झाली आहेत. ते खोट्या प्रेमासाठी सर्व काही बलिदान देतात, ज्यामुळे निर्दोष बालकांच्या हत्येसारखे दुःखद परिणाम होतात. महाकश्यप थेरो आणि भद्रा कपिलानी थेरी यांचे प्रेम ही एक खरी आणि सुंदर कथा आहे. यापेक्षाही गहन प्रेमाची कथा आहे ती राजकुमार सिद्धार्थ आणि यशोधराची. जर आजची तरुण पिढी या कथांपासून प्रेरणा घेऊ शकली तर जग अधिक सुंदर होईल.